जय शिवराय भावांनो, चला आज एक नवीन ब्लॉगची सुरुवात करू आपण. तर सगळ्यात आधी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोट. पोट कमी करायचंय. काही लोकांचं हिथं आलेलं असतंय, काही लोकांचं हिथं, तर काही लोकांचं हिथं. तर ते खराब असो किंवा जाड असो किंवा आणखीन काय असो, पण त्यांना पोट सुटलेलं असते, पोट कमी करायचं असते. सगळ्यात आधी तर बाहेरचा कचरा खाणं बंद करा. जे बाहेरच्या जे फालतू गोष्टी खाताय तुम्ही त्या गोष्टी बंद करा सगळ्यात आधी. जे तुम्ही बाहेर खाता, वडापाव खाता, तेलकट गोष्टी खाता, साखर खाता, चहा पिता, त्या गोष्टी बंद करा खायच्या आधी, ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या एक्सरसाइज करा जी मी तुम्हाला आज सांगणार आहे. 5 एक्सरसाइज सांगणार आहे, जास्त नाही सांगणार. जे तुम्ही घरी सुद्धा करू शकता, ठीक आहे. जे तुम्ही घरी राहून करू शकता, कुठेही तुम्हाला एक अर्धा तास टाईम भेटला, 20 मिनिट टाईम भेटला, करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा डाईट असतो, डाईटवर लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं बाहेरचं खाणं, तेलकट खाणं, गोड खाणं, चहा पिणं, या गोष्टी सोडून द्या. जर तुम्ही कचरा खाणार आहे तर तुम्हाला असंच होणार आहे, ठीक आहे. हे गोल मग कसंही असो, कोणाचं इथं कोणाचं तिथं, तर ते तीच विषय डबल. चला तर मग पहिली एक्सरसाइज सांगतो तुम्हाला मी. पहिली एक्सरसाइज आहे आपली जम्पिंग जॅक. चला तर मग एकदम सोपी आहे, हो का. एकदा हात साईडला घ्यायचे, एकदा हात पुढे घ्यायचे, एकदा हात इकडे घ्यायचे, एकदम सिंपल. तर भावांनो, हे तुम्हाला टाइम लावून 5 मिनिटं करायचे आहे, एक नंबर रिझल्ट आहे. चला तर पुढली बघू. दुसरी एक्सरसाइज आहे आपली बर्फी. तर खायची बर्फी नाही, चला आपण बघू कुठली. तर सगळ्यात आधी हो का, हे असे हात एकदम सोपं, झोला आणि उडी, ठीक आहे. हे पण तुम्हाला न थांबता 1 मिनिट करायचे, किंवा 50 सेकंद करा किंवा 30 सेकंद करा, तुमच्या हिशोबाने, ठीक आहे. जसा जसा तुमचा स्टॅमिना वाढेल तसं तसं तुम्ही इन्क्रीज करत राहा, त्याच्यामध्ये सेट वाढवत राहा. चला तर पुन्हा सेट बघू.
जा घरी, जा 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 घरी जा.
तर भावांनो, तिसरी एक्सरसाइज आहे आपली वॉकिंग. वॉकिंग रनिंग करत जावा. घरी जा म्हणले घरी जाऊ नका, वॉकिंग करत जावा, जे तुमचं शरीर फिट ठेवतं, ठीक आहे. तर वॉकिंग रनिंग रोज तुम्ही 15 मिनिट 10 मिनिट करत जावा. चला तर चौथा सेट बघू आपण. तिसरा सेट येतो आता आपला वॉकिंग आणि रनिंग. तर भावांनो, चौथी एक्सरसाइज ते म्हणजे प्लॅन. ती चरबी हटवण्यासाठी एक नंबर एक्सरसाइज आहे, ठीक आहे, सगळ्यांची बाप. तर चला तर आपण प्लॅन एक्सरसाइज बघू. सिंपल, तुम्ही असं थांबा, ठीक आहे, असं थांबा, किंवा तुम्हाला येत असेल तर असं थांबा, ठीक आहे. जर तुम्ही नवीन असाल, बिगनर असाल तर तुम्ही असंच थांबा, ओके. तर ही तुम्हाला लगातार 5 मिनिट, जर तुम्ही नवीन असाल तर 1 मिनिट. बघा मी 1 मिनिट पण झालं नाही पण पोटावर लगेच ताण आला. असं परफेक्ट केलं पाहिजे, ठीक आहे, हो का.
पूर्ण तुम्ही थरथर कापसाल. ही तुम्हाला सोपी वाटत असेल तर ही करा. ठीक आहे, ही आहे आपली चौथी एक्सरसाइज. चला तर मग सगळ्यात महत्त्वाचं भावांनो, तुम्हाला मी पहिला व्हिडिओ चालू केल्यापासून सांगतोय की ते वर्कआउट करून उपयोग नाही जर डाएट व्यवस्थित नसेल तर. ठीक आहे, चला तर पाचवी एक्सरसाइज बघू. तर भावांनो, ही आहे पाचवी एक्सरसाइज. भरपूर लोक ही फॅट लॉसमध्ये यूज करत नाहीत, वेट लॉस करताना, फॅट लॉस करताना, पण हे तुम्ही मारत जावा रेग्युलर. ठीक आहे, तर ही आहे पुशअप. ठीक आहे, ही पुशअप आहे. तर पुशअप लय महत्वाचे तुम्हाला. एका दमात 25 काढा, एका दमात 50 काढा, एका दमात 90 काढा. आता ज्याचं वजन जास्त आहे त्याला निघणार नाही तेवढे, एका दमात 10-10 काढा, त्याचे जास्त सेट मारा. ठीक आहे, तर ज्यांना पुशअप निघत नाही ते गुडघे टेकून पण मारू शकतात, काय विषय नाही. तर ही होत्या आपल्या 5 एक्सरसाइज जे तुम्ही फॉलो करा. आणि सगळे एक तुम्हाला एक सिक्रेट स्टेप सांगतो, जेवताना पाणी पिऊ नका. ठीक आहे, जेवण झाल्यानंतर एका तासाने पाणी प्या आणि संध्याकाळी एक रुटीन फॉलो करा जी मी सांगतोय ती, त्यांना तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. ती म्हणजे जेवण झाल्यानंतर 15 ते 20 मिनिट वॉकिंग करा. ठीक आहे, एक 15 ते 20 मिनिट घरी निघून जायचं किंवा घरनं बाहेर निघून जायचं, म्हणजे चालायचं जेवण झाल्यानंतर. तर समजा तुम्ही पहिल्या दिवशी 20 मिनिट चाललाय तर एक 8 दिवस रोज तुम्हाला 5 मिनिटं वाढवायच्यात. ठीक आहे, एका तासापर्यंत रोज 5 मिनिट वाढवत जायचे तुम्हाला. ओके, तर हीच आपल्या 5 एक्सरसाइज होत्या खतरनाक, अशा तुम्ही फॉलो करा, जे तुम्हाला कमीत कमी टायमामध्ये तुम्हाला करायला भेटतील. तुमचा कमी टायमिंग असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर डाईटचा ब्लॉग तर येईनच आपला, त्यात तर काय विषयच नाही. नेक्स्ट ब्लॉग आपला डाईटवरती किंवा आणखी कशावरती तुमच्या जशा कमेंट येतील त्याच्यावरती मी टाकल. बिनधास्त कमेंट करा, मी प्रत्येकाची कमेंट बघतोय. थोडंसं फनी पण बनवत जाऊ व्हिडिओ आपण, नाही का? असंच राहा. काय चालू आहे इकडे? इकडे धाव, चल ब्लॉग चालू आहे, कशाला धावते. तर भावानो, असा सपोर्ट करत राहा तुमच्या भावाला. धन्यवाद मनापासून आणि हृदयापासून. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.